अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजपासनं श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनीच सकाळपासून महादेवांच्या सेवांची सुरुवात केली असेल, श्रावणामध्ये करावयाच्या ज्या विशेष सेवा आहेत त्यांची सुरुवात केली असेल, कारण श्रावण महिना हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्याला, दान करण्याला आणि दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं. खरं तर आजचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे, कारण योगायोगाने आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आलेला आहे. तब्बल सत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे, त्यामुळे आजचा दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा माता पार्वतीसाठी आणि भगवान शिवशंकरांसाठी समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यात आपण भगवान शिवशंकरांच्या विशिष्ट सेवा करत असतो, तर माता पार्वतीला प्रसन्न करणारे विशेष उपाय करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवाराचा एक विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. जर आज तुम्ही या एका दिशेला एक दिवा लावलात आणि दिव्याखाली जर ही एक वस्तू तुम्ही ठेवलीत तर तुम्हाला संपूर्ण श्रावणात जे दीपदान करू त्याचं पुण्य लाभेल. तुमच्या आयुष्यात अखंड महादेवांची कृपा राहील आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. शिवाय तुमच्या घरामध्ये जी दरिद्रता म्हणजे जे दारिद्र्य आणि जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होईल, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. जर तुमच्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता असेल, अगदी जीवन नकोसं वाटत असेल, घरामध्ये राहूच नाही असं वाटत असेल, घरात सतत कलह होत असतील, घरात सतत भांडणं होत असतील, घरात एकमेकांचं पटत नसेल किंवा काहीतरी नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल, काहीतरी बाधा त्रास देत असेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, घरात एखाद्या व्यक्तीला नोकरीच लागत नसेल, पैसा येतच नसेल, तर अशा सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, या सगळ्या समस्या नष्ट करण्यासाठी तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा. तुम्हाला दिवा लावायचा आहे. बघा, जो रेग्युलर देवघरात दिवा लावतोय तो दिवा लावायचा आहे, पण या उपायासाठी एक वेगळा दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे तो कणकेचा घ्यायचा, एक मूठभर कणिक, त्यामध्ये थोडी हळद घालायची आणि थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. त्याचा एक दिवा बनवायचा. चौमुखी नाही तर एकमुखी असणाराच दिवा बनवायचा. बघा, मी नेहमीच सांगत असते की कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ असतो, इतर दिव्यांपेक्षा तो अत्यंत प्रभावी असतो. म्हणून आजच्या या विशिष्ट दिवशी तुम्हाला कणकेचाच दिवा बनवून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर एक प्लेट घ्यायची, छोटी मोठी कुठलीही घ्या, ज्यात तो दिवा मावेल अशी एक प्लेट घ्यायची, थोडीशी मोठीच घ्या. ही प्लेट जी आहे त्यामध्ये एक स्वस्तिक काढायचं. सगळ्यात पहिले यामध्ये एक स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू मिक्स करून त्याने स्वस्तिक काढलं की त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. ठीक आहे, एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे. तांदूळ अख्खे आणि व्यवस्थित असावे. अख्खे जरी नसतील तरी ते स्वच्छ शुद्ध साफ केलेले असावेत. आता काय करायचं, या तीन बोटांमध्ये एक चिमूटभर तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. बघा, नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे सात पेज नंबरवरती श्री शिव अष्टोत्तर शत नामावली आहे. म्हणजे शिवनामावली ज्याला म्हणतात, ही शिवनामावली आहे. बरोबर वन झिरो सेवन या पेज नंबरवरती आहे. तर तुम्हाला हीच नामावली म्हणायची आहे. सगळ्यात पहिले या तीन बोटांमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे, मनात एक इच्छा धरायची, इच्छा धरून महादेवांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा. ते तांदूळ त्या प्लेटमध्ये घालायचे. पुन्हा दुसरे तांदूळ थोडेसे घ्यायचे, ओम महेश्वराय नमः हा मंत्र म्हणून ते तांदूळ त्यामध्ये अर्पण करायचे. ती पुन्हा तिसऱ्या वेळा ता-, तांदूळ घ्यायचे, ओम शंभवे नमः हा मंत्र म्हणून ते तांदूळ त्यात प्लेटमध्ये अर्पण करायचे. ओम पिनाकिने नमः हा मंत्र म्हणून ते तांदूळ त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे. असे तुम्हाला शिवनामावली संपूर्ण म्हणायची आहे. शिवनामावली ही एकशे आठ आहे, म्हणजे एकशे आठ मंत्र आहेत. फक्त दहा मिनिटं लागतील, खूप छोटे छोटे आहेत, एका एका शब्दातच आहेत. बघा, तुम्हाला जर नित्यसेवेच्या पुस्तकात नाही भेटलं, तुम्ही गुगलवरती टाका शिवनामावली, तिथे येईल. ते ऐकलं, श्रवण केलं तरी चालेल. जसं श्रवण कराल तसे एक एक चिमूटभर तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला सोडायचे. तरी मी थोडं म्हणून दाखवते. <clears throat> ओम शशिखेराय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपनिर्दे नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणाय नमः, ओम खड्डभंगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिविपिष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सालय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रैलोक्यना त्रैलोकेशाय नमः, ओम शतिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः. लक्षात ठेवा, ओम आणि नमः याच्यामधला शब्द हा महादेवांचं एक स्वरूप असणारा शब्द आहे. त्यामुळे जेव्हा मी ओम म्हणते आणि शेवटी नमः म्हणते तिथे हा आपला स्तोत्र समाप्त होतो. त्यानंतर तेविसावा आहे ओम उग्रवाय नमः, चोवीसावा आहे ओम सर्वेश्वराय नमः, ओम कारामय नमः, ओम अंधकुसधाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटक्षाय नमः, ओम कालकराय नमः, ओम कृपानिधेय नमः, ओम भीमाय नमः, ओम पुरुषास्ताय नमः, ओम मृगपाणाय नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कविचने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुंतकाराय नमः, ओम वृषांकाय नमः, ओम वृषभारूढाय नमः, ओम भक्तौलिभग्रिय नमः, ओम समप्रियाय नमः, ओम स्वरूपमाय नमः, ओम त्रिमूर्तिये नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परात्मणाने नमः, ओम सोम सूर्यग्लुचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमणाय नमः, ओम सौमनाय नमः, ओम पंचपक्वानाय नमः. ठीक आहे. आता मी तुम्हाला जवळपास बावन्न नावं म्हणून दाखवलेली आहेत. आता ही तुमच्याकडे काहीच जर अवेलेबल नसेल तर जे मी बावन्न नाव नामावली म्हणून दाखवलेली आहे, तुम्ही फक्त बावन्न नामावली म्हटली तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांनी संपूर्ण एकशे आठ नामावली म्हणा. ठीक आहे. हे एक म्हणजे बावन्न नामावली तुम्ही जर म्हटली तर तुम्हाला एक एक चिमटीने बावन्न वेळा त्यामध्ये चिमूटभर ते तांदूळ घालायचे आहेत. एकशे आठ वेळा जर तुम्ही म्हटली तर एकशे आठ वेळा चिमूटभर तांदूळ तुम्हाला त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्यावरती थोडंसं चंदन, अष्टगंध अर्पण करायचं आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची पिळून एक वात घालायची आहे आणि शुद्ध तुम्हाला तूप घालायचं आहे. ठीक आहे. आता हा जो दिवा आहे अगोदर देवघराच्या समोर हे सगळं करून घ्या आणि त्यानंतर हा दिवा घेऊन कुठल्याही बेलाच्या झाडाखाली जा. जिथे बेलाचं झाड असेल, बेलाच्या झाडावरती साक्षात महादेवांचा वास असतो आणि श्रावण महिन्यात, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या बेलाच्या झाडाचं महत्त्व हे विशेष असतं. म्हणून बेलाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बेलाचं झाड नसेल तर तुमच्या आजूबाजूला कुठे महादेवांचं मंदिर असेल तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल. महादेवांचं मंदिर पण नाही आणि बेलाचं झाड पण जर नसेल तर तुम्ही आपल्याच घरी जिथे महादेवांची छोटीशी पिंड वगैरे असेल देवघरात, तुम्ही तिथे हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे. आता तूप लावलेला हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये, एका चिमूटभर वाटीमध्ये तुम्हाला पिवळी हळद घ्यायची आणि त्या हळदीमध्ये तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, दोन अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि या दोनही गोष्टी हळदीमध्ये मिक्स करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला यातील एक वेलदोडा त्या दिव्यात घालायचा आहे, पुन्हा दुसरा वेलदोडा त्या दिव्यात घालायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि पुन्हा एक लवंग आणि दुसरं लवंग अशा दोन लवंग लवंग आणि दोन वेलदोडे हळदीमध्ये पूर्ण मिक्स करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. तिथे बसून मनात एक इच्छा धरायची आहे, महादेवांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा असाच रात्रभर पेटता ठेवायचा आहे. रात्रभर दिवा असाच पेटता ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी अगदी तुम्ही बेलाच्या झाडाखाली जरी हा दिवा लावला असेल तरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला तिथे जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जरी लावला असेल तरी दुसऱ्या दिवशी तिथे जायचं आहे. आणि जर तुम्ही तुमच्या घरीच हा उपाय केला असेल तर आता आपण घरीच असू दुसऱ्या दिवशी. मग सकाळी स्वच्छ स्नान बिन सगळं आपलं आवरलं की त्यानंतर काय करायचं, हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला कुठल्याही गोमातेला खाऊ घालायचा आहे किंवा एखाद्या वृक्षाखाली टाकून द्या. तुम्ही बेलाच्या झाडाखाली हा उपाय केला तर हा दिवा असाच बेलाखाली ठेवून द्या, मात्र त्याखाली घातलेले जे तांदूळ आहेत हे उचलायचे आहेत. जेवढे तिथे तांदूळ असेल ते सगळे तांदूळ घरी उचलून आणा.
आता घरी आणल्यानंतर किंवा घरीच जर हा उपाय केला तर जेवढे तांदूळ त्या प्लेटमध्ये आहेत दिवा काढून एखाद्या गोमातेजवळ गोमातेला खाऊ घाला किंवा झाडाखाली टाकून द्या आणि त्या प्लेटमध्ये असणारे सगळे तांदूळ एका सफेद रंगाच्या कापडात काढून घ्या. यातील थोडेसे तांदूळ हे घरातील चारही दिशांना शिंपडा, थोडे थोडे तांदूळ घराच्या चारही दिशांना शिंपडा. राहिलेले जे तांदूळ आहेत त्यातले थोडेसे तांदूळ आपल्या घरातील तांदळाच्या डब्यात म्हणजे अन्नधान्याच्या तांदळामध्ये घाला आणि राहिलेले जे शिल्लक राहिलेले जे तांदूळ आहेत ते एका सफेद रंगाच्या कापडात बांधून त्याची पोटली तयार करा आणि ही अभिमंत्रित केलेली तांदळांची जी पोटली आहे ही अखंड आपल्या घरातील उत्तर दिशेला किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून ठेवा. याने नेहमीच घरात बरकत राहील, याने नेहमीच महादेवांची कृपा राहील. संपूर्ण श्रावण महिना संपण्याच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता माझा एखादा मंत्र पटकन तुम्हाला समजला नसेल तर थोडंसं बॅक जा, व्हिडिओमध्ये थोडंसं बॅक जा आणि तो व्यवस्थित मंत्र ऐका, तो लिहून घ्या आणि जसे मी मंत्र म्हटलेले आहे तुम्हाला बावन्न मंत्र म्हणे मी म्हणून दाखवलेले आहेत तर त्यानुसार पुढ जे काही मंत्र आहेत ते म्हणा. नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये एकशे सात म्हणजे वन झिरो सेवन पेज नंबरवरती ते मंत्र दिलेले आहेत, शिवनामावली तिथे बघून म्हणा. जर गुगलला तुम्ही सर्च केलं तर गुगलला सुद्धा शिवनामावली येईल, तुम्ही तिथे स्क्रीनशॉट मारा किंवा ते डाउनलोड करा आणि ते म्हणून तुम्ही बघितलं ते बघून तुम्ही म्हटलं तरीही चालेल.